मायरा आता अगदी नीट आखून खेळ खेळत होती. ती विचार करत होती, अर्जुनवर थेट दबाव टाकला तर तो मला कधीच मानणार नाही. पण जर मी काव्यालाच अशा परिस्थितीत अडकवलं की अर्जुनच्या डोळ्यांनी जे पाहिलं तेच खोटं वाटणार नाही, तर? दुसऱ्या दिवशी सकाळी अर्जुन ऑफिसला गेल्यावर मायराने तिचा जुना मित्र रोहितला बोलावलं. रोहित हा तिच्या कॉलेजचा ओळखीचा मुलगा होता, ज्याला पैशासाठी काहीही करायला हरकत नव्हती. मायराने त्याला सांगितलं, काव्याला जवळीक दाखव. सगळं अभिमान करायचं आहे. मी सगळी व्यवस्था करते. रोहितने मान डोलावली. संध्याकाळी अर्जुन घरी परत यायच्या वेळेस काव्या बागेत एकटी बसली होती. तेव्हा रोहित आला. तो जरा जोराजोरात बोलत म्हणाला, काव्या, इतक्या दिवसांनी भेटलो आपण. तुला आठवतो का कॉलेजचे दिवस? तू म्हणायचीस ना की मला विसरू नकोस कधी. काव्या धास्तावली, कोण तुम्ही? मला आठवतच नाही. तेवढ्यात रोहितने तिचा हात धरला आणि जवळ जवळ वाकला. तुला खरंच आठवत नाही की आठवतंय, पण तू दाखवत नाहीस? नेमकं त्या क्षणी अर्जुन गेटमधून आत येत होता. त्याच्या नजरेसमोर रोहित काव्याचा हात धरून जवळ येताना दिसला. अर्जुन थिजल्यासारखा उभा राहिला. काव्या हात झटकून म्हणत होती, सोडा माझा हात, मला ओळखतही नाही मी तुम्हाला. पण अर्जुनच्या कानात फक्त रोहितचे शब्द घुमत होते, आठवतंय का आपलं नातं? अर्जुनच्या चेहऱ्यावर वेदना आणि राग दोन्ही दिसत होते. काव्या धावत त्याच्याकडे आली. अर्जुन, मी शपथ घेते, मला हा माणूस माहीतही नाही. तू गैरसमज करतोयस. अर्जुनने तिचा हात दूर सारले. त्याचा आवाज कठोर झाला, काव्या, माझ्या डोळ्यांनी जे पाहिलं ते खोटं कसं असू शकतं? मायरा आतून खिडकीतून सगळं बघत होती. तिच्या चेहऱ्यावर क्रूर हास्य उमटलं. झालं काम. आता अर्जुनच्या मनात शंकेचं बीज रुजलंय. हेच बीज हळूहळू त्यांचं नातं उद्ध्वस्त करेल. अर्जुनचा चेहरा कठोर झाला होता. काव्या त्याच्यासमोर उभी होती. डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. अर्जुन, खरंच मला हा माणूस माहीत नाही. मी शपथ घेते. काव्या हात जोडून विनवू लागली. पण अर्जुन शांतपणे म्हणाला, काव्या, इतक्या दिवस मी तुला मनापासून मान दिला. पण आज माझ्या डोळ्यांनी जे पाहिलं ते विसरून मी कसा जगू? रोहित तेवढ्यात पळून गेला. काव्याने मागे वळून पाहिलं, पण तो नाहीसा झाला होता. सगळं मायराच्या प्लॅननुसार झालं होतं. त्या रात्री काव्या बेडवर बसून रडत होती. अर्जुन खिडकीजवळ उभा होता. त्याच्या मनात गोंधळ होता. काव्या खरंच निरपराध असेल का? पण मग त्या माणसाने असं का म्हटलं? त्याच्या डोळ्यांमध्ये राग आणि वेदना दोन्ही होत्या. मायरा आत शिरली आणि मुद्दाम हळू आवाजात म्हणाली, भाऊ, मला हे बोलायला वाईट वाटतंय, पण मी दोन तीन वेळा पाहिलंय काव्याला त्या मुलाशी बोलताना. आज तर सगळं स्पष्ट झालं. अर्जुन काही बोलला नाही. फक्त खोलीतून बाहेर गेला. काव्या एकटीच पडली होती. तिचं मन तुटत होतं. देवा, मी काय चूक केली? अर्जुन माझ्यावर विश्वास का ठेवत नाही? मी कसं सिद्ध करू की मी निरपराध आहे?
दुसऱ्या दिवशी सकाळी अर्जुन काव्याशी फारसं बोललाच नाही. तो नुसताच ऑफिसला निघून गेला. काव्याला जाणवलं, त्यांच्या नात्यात आता भिंत उभी राहिली आहे. मायरा मात्र आनंदात होती. आता या दोघांच्या नात्यातली दरी दिवसेंदिवस वाढत जाईल आणि मग अर्जुन माझ्याकडे वळेल. रात्रभर रडून डोळे सुजलेली काव्या आरशात स्वतःकडे पाहत होती. तिला एकच विचार खात होता, जर मी शांत राहिले तर अर्जुनचं प्रेम कायमचं माझ्यापासून दुरावेल. मला सत्य बाहेर काढायलाच हवं. त्या दिवशी काव्याने ठरवलं, ती रोहितला शोधणार आणि त्याचं खरं रूप सर्वांसमोर आणणार. कारण नक्की कोणीतरी त्याला पैशाने विकत घेतलं होतं. ती चोरून घराबाहेर पडली आणि जुन्या मित्रांच्या मदतीने चौकशी सुरू केली. दरम्यान मायरा अर्जुनला सतत जवळ करण्याचा प्रयत्न करत होती. ती मुद्दाम काव्याच्या गैरहजेरीत कॉफी देत, "भाऊ, तुम्ही खूप त्रासात दिसताय, मी आहे ना तुमच्यासाठी," असं हळूवार बोलत असे. अर्जुन मात्र शांत, पण त्याच्या मनात काव्याबद्दलची वेदना कमी होत नव्हती. काव्याच्या चौकशीतून कळलं की रोहित हा एक छोटा गुंड आहे आणि त्याला कुणीतरी मोठ्या पैशाचं आमिष दाखवलं होतं. पण नाव कोणाचंही तो उघड करत नव्हता. काव्याला लगेच जाणवलं, हा सगळा कट मायराचाच असू शकतो. रात्री काव्याने अर्जुनशी बोलायचं ठरवलं. ती त्याच्यासमोर येऊन म्हणाली, "अर्जुन, मला माहीत आहे तुझा माझ्यावर विश्वास नाही. पण मला वेळ दे. मी त्या रोहितचा आणि यामागे असणाऱ्या व्यक्तीचा मुखवटा उतरवेन." अर्जुन तिच्याकडे पाहत राहिला. त्याच्या डोळ्यांत अजूनही शंका होती, पण काव्याच्या आवाजातला निर्धार त्याला थोडा हलवून गेला. त्या रात्री काव्या एकटीच मनाशी शपथ घेत होती, मी अर्जुनचं प्रेम गमावणार नाही. मायराचा प्रत्येक डाव उघड करूनच दाखवेन. काव्याने आपला डाव आखला होता. रोहितपर्यंत पोहोचण्यासाठी तिने एका जुन्या कॉलेज मित्राची मदत घेतली. त्याने सांगितलं की रोहित एका पबमध्ये रोज रात्री जातो. काव्याने ठरवलं, मीच त्याला पकडते, त्याच्या तोंडून सत्य बाहेर काढेन. त्या रात्री काव्या रूप बदलून पबमध्ये पोहोचली. साध्या मुलीसारखी दिसणारी ती अचानक आधुनिक कपड्यात होती. रोहितला ती ओळखली नाही. काव्याने त्याच्यासमोर बसून बोलायला सुरुवात केली. थोड्या वेळाने ती मुद्दाम म्हणाली, "माझ्याकडे मोठं काम आहे. एका मुलीचं लग्न मोडायचं आहे. तुझ्यासारख्या हुशार माणसाची गरज आहे." रोहित लगेच हसला, "अरे, असं काम तर मी आधीच केलंय. एका श्रीमंत घरातल्या मुलीला पतीसमोर बदनाम करून टाकलं." काव्याचं हृदय धडधडू लागलं. ती अजून विचार करते, कोणासाठी केलंस हे? रोहित थोडा जास्त प्यायल्यामुळे उघड बोलून गेला, त्या घरातीलच एक मुलगी, नाव मायरा. काव्याचे डोळे भरून आले. तिला आता सगळं स्पष्ट झालं. म्हणजे हे सगळं मायरानेच केलंय? अर्जुनवर विश्वास न ठेवायला भाग पाडलं तिनेच. दुसऱ्या दिवशी सकाळी काव्या पुराव्यासह अर्जुनला सगळं सांगणार होती. पण त्याचवेळी मायरा आधीच अर्जुनजवळ पोहोचली होती. "भाऊ, मला वाटतं काव्या काहीतरी लपवतेय. काल मी तिला पबमध्ये पाहिलं." अर्जुन चकित झाला. त्याच्या मनात पुन्हा शंकेचे ढग जमले. काव्या तिथे पोचते आणि सगळं सांगू लागते. पण अर्जुनच्या डोळ्यांत आधीच अविश्वास भरलेला असतो. काव्या धाडस करून अर्जुनसमोर उभी राहिली. तिच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेला रोहितचा कबुलीजबाब होता. काव्या: अर्जुन, हा पुरावा बघ. रोहित स्वतः सांगतोय की मायरानेच त्याला पैसे दिले होते. मी निरपराध आहे.
अर्जुन हात अर्जुन मोबाईल हातात घेतो. रेकॉर्डिंग सुरू होतं. रोहितचा आवाज स्पष्ट ऐकू येतो, त्या घरातीलच मुलगी, मायरा. अर्जुनचे डोळे मोठे होतात. तो मायराकडे पाहतो. मायरा, हे खरं आहे का? मायरा मात्र शांत राहिली नाही. ती मुद्दाम रडायला लागली. भाऊ, मला माहीत आहे, काव्या मला बदनाम करण्यासाठी असं काहीतरी करेल. तुमचं प्रेम माझ्याकडे वळवण्यासाठी तिने हे रेकॉर्डिंग बनवले. एआय ॲप्समध्ये कुणाचाही आवाज टाकता येतो. अर्जुन गोंधळला. त्याच्या मनात दोन आवाज झगडत होते. एकीकडे पुरावा आणि दुसरीकडे मायराचं निरागस चेहरा. काव्या, अर्जुन, मी असं का करीन? मी तुला फसवू शकते का? मायरा, भाऊ, मी तर तुमच्या घरात जन्मले वाढले. तुमची बहिणीसारखी आहे आणि ही बाहेरून आलेली मुलगी तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करतेय. अर्जुनने दोघांकडे पाहिलं. तो काहीच निर्णय घेऊ शकत नव्हता. काव्याच्या डोळ्यात पाणी आलं. तिला जाणवलं, मायरा अजूनही त्याचं मन फिरवत आहे. त्या रात्री अर्जुन एकटाच खिडकीत बसून विचार करत होता. कुणावर विश्वास ठेवू? मायरा खोटं बोलतेय का काव्या फसवतेय? काव्या खूपच दुखावली होती. अर्जुन माझ्यावर विश्वास ठेवत नाही, पण मी हार मानणार नाही. मायराचं खरं रूप त्याच्यासमोर आणूनच राहीन. दुसऱ्या दिवशी सकाळी काव्याने आपली मैत्रीण सिया हिला सगळं सांगितलं. सिया म्हणाली, जर मायरा खरंच दोषी असेल तर ती पुन्हा चूक करेलच आणि आपण तिचं खोटं उघडं करायचंच. तेही अर्जुनसमोर. काव्या आणि सियाने एक योजना आखली. त्यांनी ठरवलं, मायरा जेव्हा रोहितशी भेटेल तेव्हा त्यांचा संवाद कॅमेऱ्यात कैद करायचा. त्या रात्री मायरा लपून रोहितला भेटायला आली. तिच्या हातात पैशांचं पाकीट होतं. मायरा, ही शेवटची वेळ आहे रोहित. काव्या कायमची घराबाहेर गेली पाहिजे. रोहित, ठीक आहे, पण लक्षात ठेव, मला पैसे पाहिजेत, नाहीतर मी तुझं खरं रूप सगळ्यांसमोर सांगेन. काव्या आणि सिया एका कोपऱ्यातून हे सगळं रेकॉर्डिंग करत होत्या. काव्याचं हृदय धडधडत होतं. आज मायरा नक्कीच पकडली जाणार. पण अचानक मायराला जाणवलं, कुणीतरी तिला बघतंय. ती पटकन मागे वळली आणि तिची नजर थेट काव्याच्या दिशेला गेली. मायराने काव्याला पाहताच हसून रोहितला इशारा केला. दोघेही पटकन अभिनय करू लागले. मायरा, रोहित, तुला किती वेळा सांगू, मी तुला अजिबात मदत करणार नाही. काव्याला फसवायचा तुझा प्लॅन मी कधीच मान्य केला नाही. रोहित अभिनय करत, म्हणजे तू मला पैसे देणार नाहीस? मायरा, नाही. आणि आता मी अर्जुनला सगळं सांगणार आहे. काव्या निर्दोष आहे हे मला उमगलंय. काव्या थक्क झाली. तिच्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग होतं, पण त्यातलं दृश्य पूर्णपणे वेगळंच निघालं. जणू मायरा स्वतः निर्दोष असल्याचं दाखवत होती.
त्या क्षणीच अर्जुन मागून आला. मायराने मुद्दाम जोरात बोलायला सुरुवात केली. भाऊ, बघा मी किती वेळा रोहितला थांबवत होते. काव्याविरुद्ध कट रचायचं काम याचं आहे, मी नाही. अर्जुनने काव्याकडे कटाक्ष टाकला. काव्या, आता तुलाच सांगायचं आहे. मायरा दोषी आहे असं तू म्हणतेस, पण इथे तर उलट दिसतंय. काव्या रडत म्हणाली, अर्जुन, मी जे पाहिलं तेच सांगितलं. ही दोघं एकत्र आहेत, पण आत्ताच त्यांनी अभिनय केला. मायरा मुद्दाम रडायला लागली. भाऊ, मला तुमचं घर फोडायचं नाही, पण काव्या सतत मला वाईट ठरवते. मी इतकं सहन करावं का? अर्जुन पुन्हा गोंधळला. तो रागाने निघून गेला. काव्याचं मन पिळवटून गेलं. मी कितीही पुरावे आणले तरी मायरा हुशारीने ते वाकवते. आता काय करू? काव्या रात्रभर झोपली नाही. मायरा प्रत्येक वेळी अभिनय करून मला दोषी ठरवते, पण आता मी तिच्याच पद्धतीने खेळ खेळणार. दुसऱ्या दिवशी सकाळी काव्याने सियाला बोलावलं. आपण नुसता पुरावा गोळा करून चालणार नाही, तर मायराला अशा परिस्थितीत ढकलायचं जिथे ती स्वतःचा खरा चेहरा दाखवेल. सिया, म्हणजे काव्या? मायरा अर्जुनवर खूप खूप प्रेम दाखवते. जर तिला वाटलं की अर्जुन कायमचं तिच्या हातात निस हातातून निसटणार आहे, तर तिचं खरं रूप नक्की बाहेर येईल. आपण एक असा खेळ मांडायचा की तिला आपलं गुपित लपवता येणार नाही. त्या दिवशी काव्याने खास दागिन्यांचा बॉक्स घेतला. अर्जुनसमोर मुद्दाम म्हणाली, हे दागिने मला आवडले नाहीत, पण मायरा बहिणीला खूप शोभतील. तिला द्या ना तुम्ही. अर्जुन थोडा आश्चर्यचकित झाला. तुला तिच्याशी एवढं प्रेम कधी झालं? काव्या हसत म्हणाली. कधी कधी जवळचं सत्य जाणून घ्यायचं असेल तर अशा छोट्या गोष्टी कराव्या लागतात. मायरा दुरून हे ऐकत होती. तिच्या चेहऱ्यावर मत्सर उभा राहिला. काव्या मला दागिने देऊन मला जिंकून बघते? नाही, अर्जुन फक्त माझाच असणार. त्या रात्री मायराने रोहितला फोन केला. आपण पटकन पुढचा डाव खेळायला हवा. काव्या खूपच चलाख झालीये. मी अर्जुनला काव्याविरुद्ध कायमचं उभं करणार. हे सगळं बोलणं मात्र काव्याने लपून ऐकलं. तिच्या चेहऱ्यावर पहिल्यांदाच विजयाचं स्मित आलं. आता स्वतःच्या शब्दांनीच मायरा अडकणार. मायरा अजूनही अर्जुनसमोर गोड गोड बोलत होती. भाऊ, मी फक्त तुला आनंदी बघू शक इच्छिते. काव्या तुला समजत नाही, तुझं मन दुखावत राहते. मी तुझ्यासाठी सगळं करेन. अर्जुन तिचं ऐकून शांत बसला होता. काव्याच्या डोळ्यात मात्र रागाचा आणि दुःखाचा पूर उसळत होता. त्या रात्री काव्या अर्जुनला थेट सामोरी गेली. काव्या कडक आवाजात, अर्जुन, तुला मायराचं खरं रूप अजून दिसत नाहीये? ती तुला भाऊ म्हणते, पण तिच्या डोळ्यातला लालसा तुला कळत नाही का? अर्जुन, काव्या, तू पुन्हा तिच्यावर आरोप करतेस. ती माझी बहीण आहे. काव्या, नाही अर्जुन, ती फक्त भाऊ म्हणते, पण तिच्या मनात भाऊसाठीचे भाव नाहीत. तुला विश्वास बसणार नसेल तर ये माझ्यासोबत.
काव्याने तिच्या फोनमधील रेकॉर्डिंग अर्जुनला ऐकवली. त्यात मायरा रोहितला म्हणत होती, मला अर्जुन माझा झाला पाहिजे. काव्याला मी कधीच सुखी होऊ देणार नाही. अर्जुन हादरून गेला. त्याला विश्वास बसत नव्हता की मायरा इतक्या दिवसांपासून भाऊ म्हणून नाटक करत होती. त्याच्या डोळ्यांसमोर मायराचे सगळे गोड शब्द आणि तिची बनावट माया चमकून गेली. अर्जुन हळूहळू काव्याच्या डोळ्यांत बघत म्हणाला, काव्या, मी चुकलो. तुझ्यावर शंका घेतली. तू माझ्यासाठी किती लढलीस आणि मी तुला समजून घेतलंच नाही. काव्याच्या डोळ्यांतून पाणी आलं. ती अर्जुनच्या मिठीत शिरली. अर्जुनने मायरा मायराला बोलावलं. मायरा, तुला मी आजपर्यंत बहीण मानलं, पण तुझं खरं रूप मला उशिरा का होईना कळलं. मायरा चेहऱ्यावर बनावटी हसू आणत म्हणाली, भाऊ म्हणजे अर्जुन, तू काव्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवतोस. मी तुला मनापासून मानलं आणि तू मला आरोपी ठरवलंस. अर्जुन, पुरावे माझ्यासमोर आहेत मायरा, तू मला फसवलं आहेस. मायरा तावातावाने ओरडली, हो, मी फसवलं, कारण मला तुझं प्रेम हवं होतं. काव्या तुझ्यासाठी लायकीची नाही. मी तुला माझा बनवणारच. काव्या पुढे येऊन शांतपणे म्हणाली, मायरा, प्रेम जबरदस्तीने मिळत नाही, ते विश्वासाने, मायेने मिळतं. आणि अर्जुनचं हृदय माझं आहे. अर्जुनने ठाम आवाजात सांगितलं, आजपासून आपलं नातं कायमचं संपलं मायरा. माझ्या घरात, माझ्या आयुष्यात तू परत पाऊल ठेवणार नाहीस. मायरा दात ओठ खात बाहेर निघून गेली. पण दार बंद करण्याआधी ती मागे वळून म्हणाली, ठीक आहे अर्जुन, मला बाहेर टाकलंस, पण लक्षात ठेव, मी शांत बसणार नाही. काव्याचं सुख मी कधीच टिकू देऊन कधीच टिकू देणार नाही. काव्याला थोडी भीती वाटली, पण अर्जुनने तिचा हात घट्ट धरला. काही झालं तरी मी तुझ्यासोबत आहे. मायरा आपल्याला कधीच वेगळं करू शकत नाही. दोघे एकमेकांच्या मिठीत आले. चला भेटूया पुढच्या भागात. तर कसा वाटला आजचा भाग? आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.